काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर येथील भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेजनं शैक्षणिक वर्ष 2023-2024 या कालावधीतही 12वी परीक्षेमध्ये सर्वोत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. विज्ञान शाखेचा निकाल 99% लागला असून यामध्ये आदिती भास्कर शिंदे हिनं 91.67% गुण मिळवलेत आणि ती पहिली आली आहे. तर मानसी संदीप गवांदे ही 91.33% गुण मिळून दुसरी आली आहे. साक्षी संजय शिंदे हिनं 89.67% गुण मिळून तिसरा क्रमांक मिळवला आहे. संस्थेचे मार्गदर्शक माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, चेअरमन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर सचिव, खजिनदार आदी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. तर प्राचार्य के.जी. खेमनर यांनीही सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज संगमनेर या ज्युनियर कॉलेजचा विज्ञान शाखेचा निकाल 99% लागलेला असून विज्ञान शाखेमध्ये तालुक्यामध्ये सह्याद्री विद्यालयाचा, सह्याद्री कॉलेजचा विज्ञान शाखेमध्ये विद्यार्थी तालुक्यामध्ये पहिला आलेला आहे. कॉमर्स शाखेचा निकाल 97.83% लागलेला असून कला शाखेचा निकाल 84.33% लागलेला आहे. या यशामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार थोरात साहेब, संस्थेचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री लक्ष्मणराव कुटे साहेब, जॉईंट सेक्रेटरी माननीय श्री दत्तात्रय चासकर सर, संस्थेचे रजिस्ट्रार BR Gawande sir आणि सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर सेवकवृंद यांनी अथंग असं परिश्रम घेऊन यावर्षी कॉलेजचा निकाल जो आहे हा निश्चितच उंचावलेला आहे.
संगमनेर शहरातील विविध महाविद्यालयांनी देखील आपली निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.